नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान आणि गारपिटीचं अनुदान या तिन्ही अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता हे तिन्ही अनुदानं कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, हेक्टरी किती रुपये अनुदान त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि एकूण त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि या निधीचं वितरण कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला कळेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण अतिवृष्टी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 51,262 शेतकऱ्यांना 65 कोटी 34 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. दुसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील 56,700 शेतकऱ्यांना 79 कोटी 44 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. तिसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 1,90,285 शेतकऱ्यांना 241 कोटी 18 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. चौथा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 389 शेतकऱ्यांना 25,77,000 रुपये मंजूर झालेले आहेत. याचबरोबर यानंतर दुसरा प्रस्ताव आहे अमरावती जिल्ह्याचा आणि अमरावती जिल्ह्यातील या दुसऱ्या प्रस्तावानुसार 11,707 शेतकऱ्यांना 12 कोटी 40 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. याचबरोबर दुसरा प्रस्ताव अकोला जिल्ह्याचा आणि अकोला जिल्ह्यातील 48 शेतकऱ्यांना 4,11,000 रुपये मंजूर झालेले आहेत. याचबरोबर पुन्हा प्रस्ताव तो म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातल्या 33,684 शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना 51 कोटी 45 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. याचबरोबर चौथा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 65,484 शेतकऱ्यांना 73 कोटी 87 लाख रुपये मंजूर झाले आहेत आणि अशा एकूण अमरावती विभागातील शेतकऱ्यांना जवळपास 524 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहेत. याचबरोबर सततच्या पावसाच्या अनुदानासाठी पात्र झालेले पुढील जिल्हे, त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 403 शेतकऱ्यांना 11 लाख रुपये, ठाणे जिल्ह्यातील 58,920 शेतकऱ्यांना 58,920 शेतकऱ्यांना 35 कोटी 20 लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील 22,286 शेतकऱ्यांना 9 कोटी 36 लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील 1,930 शेतकऱ्यांना 33 लाख रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4,466 शेतकऱ्यांना 1 कोटी 33 लाख रुपये. अशा प्रकारे या सततच्या पावसाचं अनुदान होतं. याचबरोबर आता पुढचा अपडेट आहे ते म्हणजे गारपिटीच्या अनुदानासाठी. मित्रांनो, गारपिटीच्या अनुदानासाठी पात्र झालेले जिल्हे पुढीलप्रमाणे, ज्यामध्ये पहिला जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 43 शेतकऱ्यांना 18 लाखाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 877 शेतकऱ्यांना 1 कोटी 35 लाख रुपये गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 65 शेतकऱ्यांना 15 लाख रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर गारपिटीच्या अनुदानासाठी पुढचा जिल्हा तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 1048 शेतकऱ्यांना 75 लाख रुपये गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील 422 शेतकऱ्यांना 70 लाख रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 65 शेतकऱ्यांना 8,80,000 रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील 975 शेतकऱ्यांना 3,98,000 रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 20 शेतकऱ्यांना 90,000 रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातला दुसरा प्रस्ताव 5436 शेतकऱ्यांना 3 कोटी 10 लाख रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा अहिल्यानगर. या अहिल्यानगर जिल्ह्यातील फक्त 3 शेतकऱ्यांना 42,000 रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील फक्त एका शेतकऱ्याला 9,000 रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. आणि या एकूण धाराशिव, हिंगोली, लातूर, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, अहिल्यानगर, सातारा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यातील गारपिटीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना 6 कोटी 40 लाख रुपयाचं अनुदान मंजूर झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर गारपिटीचं अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई हे तिन्ही वेगवेगळे ज्या राज्य सरकारने 18 मार्च 2025 रोजी निर्गमित केले होते आणि या तिन्ही चारही या वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे अनुदान मंजूर केलं होतं. परंतु यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC केलेली आहे, KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांची अद्यापर्यंत KYC बाकी आहे त्या शेतकऱ्यांनी KYC करून घ्यावी. यादीमध्ये तुमचं नाव बघावं. यादीमध्ये नाव बघितल्यानंतर VK number घ्यावा आणि VK number घेऊन CSC सेंटरच्या मार्फत तुम्ही KYC करा आणि KYC केल्यावरच या निधीचं वितरण होणार आहे. मित्रांनो, हे अनुदान हेक्टरी 8500 रुपये गारपिटीसाठी आणि अतिवृष्टीसाठी हेक्टरी 13,000 रुपये आणि सततच्या पावसाच्या अनुदानासाठी 8500 रुपये प्रति हेक्टर. हे सगळं अनुदान 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आधार लिंक बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई, सततच्या पावसाचं अनुदान आणि गारपिटीचं अनुदान या तिन्ही अनुदानासंदर्भात एकाच व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.